नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे. पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत तो विषय म्हणजे जनावराच्या रुमेनची pH आपण कशा प्रकारे मोजायची. तर ही खूप सोपी पद्धत आहे की आपण ज्यामुळे जनावराच्या रुमेनची pHची आपण 2 मिनिटात माहिती करू शकतो. कारण जनावराची पचनसंस्था हा जनावराच्या हेल्थमध्ये सगळ्यात महत्त्वाचा रोल पचनसंस्थेचा असतो. जर जनावराची पचनसंस्था व्यवस्थित काम करत नसेल, जनावराला खाल्लेले व्यवस्थित पचन होत नसेल किंवा पचनसंस्थेमध्ये इतर काही बिघाड झाले असेल तर जनावराचे खाणेपिणे कमी होते किंवा कम्प्लिटली खाणेपिणे बंद होऊन जाते आणि जनावराची जी हेल्थ असते, ओव्हरऑल हेल्थ कमी व्हायला सुरू होऊन जाते. म्हणजे जनावराचे वजन कमी व्हायला सुरू होते. जसे की दूध देणारे जनावर असेल, गाई म्हशी असेल तर त्याच्या दुधावर त्याचा परिणाम पडतो आणि दूध भरपूर प्रमाणात कमी होऊन जाते. त्यामुळे जनावराची पचन संस्था जी असते ही सुदृढ असणे, सशक्त असणे खूप गरजेचे असते. म्हणून जनावराच्या पचन संस्थेविषयी आपल्याला माहीत असणे ही सुद्धा खूप गरजेचे आहे. तर जनावराच्या रुमेनच्या pH वरून आपण भरपूर प्रकारच्या रोगाचे निदान करू शकतो. खास करून जे जनावराच्या पचन संस्थेशी निगडीत आजार असतात तर आपण जनावराची pH जर आपल्याला घेता आली तर त्यावरून आपण खूप साऱ्या जनावराच्या आजाराचे निदान करू शकतो. आणि खास म्हणजे जनावराच्या जे पचन संस्थेशी संबंधित जर कोणता आजार असेल तर आपल्याला जनावराच्या pH वरून लगेच आपण 2 मिनिटात आपल्याला कळू शकते की नेमका जनावराचा प्रॉब्लेम कुठे आहे. तर जनावराची pH कशी घ्यायची किंवा जनावराच्या जे रुमेनचे कॉन्ट्रॅक्शन्स असतात, रुमेनची मोटिलिटी ज्याला आपण म्हणतो, तर ती कशी घ्यायची आणि आपण जर जनावराच्या रुमेनची pH normal किती असायला हवी, जास्त जर वाढलेली असेल तर आपण त्यासाठी काय नॉर्मल आणण्यासाठी काय करू शकतो किंवा रुमेनची pH कमी जर झाली असेल तर तिला पुन्हा आपण नॉर्मल रेंजमध्ये आणण्यासाठी काय करू शकतो, pH paper कशा प्रकारचा असतो, आपण नेमकी pH कशी घ्यायची असते, रुमेन फ्लूइड आपण कसे काढायचे असते, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आज ॲक्च्युअल या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा तुम्ही आत्तापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळत राहील.
तर सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की pH paper हा कशा प्रकारे असतो. तर हे pH paper आहे, तर हा आपल्याला वाईड रेंजमध्ये मार्केटमध्ये कुठेही अवेलेबल होतो. तर जसे की आपण माझ्या हातामध्ये बघत आहात, तर हे आपण स्पष्टपणे याच्यावर बघू शकता की याच्यावर हे 1 पासून 7 पर्यंत आपण वेगवेगळ्या कलरच्या स्ट्रीप बघू शकता आणि त्यानंतर याच्या खाली आणखी पुन्हा एक स्ट्रीप दिलेली आहे ज्याच्यावर 14 पर्यंत वेगवेगळ्या कलरचे स्ट्रीप दिलेले आहेत. तर आपल्याला याच्यामधून एक ही स्ट्रीप जी आहे हे बाकी दिलेले आहे, तर ही स्ट्रीप आपल्याला घ्यायची आहे आणि त्याच्यावर रुमेन फ्लूइड टाकायचे आहे आणि त्या रुमेन फ्लूइड टाकल्यानंतर त्याला थोडं सुकू दिल्यानंतर त्याचा कलर आपल्याला हे जे कलर दिसतात तर या कलरशी आपल्याला तो मॅच करायचा आहे. तर मॅच केल्यानंतर ज्या कलरशी तो कलर मॅच होईल तर तेवढी रुमेनची pH ही समजले जाते. तर आता आपण बघूया प्रत्यक्ष व्हिडिओमध्ये की कशा प्रकारे रुमेन फ्लूइड काढायचे असते आणि कशा प्रकारे pH घ्यायचे असते. तर जनावराच्या रुमेनची pH घेण्यासाठी आपण वेगवेगळ्या पद्धतीने जनावराचे रुमेन फ्लूइड जमा करू शकतो. जसे की आपण स्टमक ट्यूब पास करूनही जनावराच्या रुमेनमध्ये मधून पाणी काढू शकतो. पण फील्डवर सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे आपण 16 किंवा 18 गॉजची जी निडल असते तर ती लेफ्ट फ्लँक हा जो आपण त्रिकोणी भाग बघत आहात ज्याला आपण डावी कूस म्हणतो जनावराची, तर तिथे या साईडला जनावराचे हे रुमेन असते. तर आपल्याला तिथे निडल मारून 16 किंवा 18 गॉजची निडल घेऊन तिथे आपल्याला निडल मारायचे असते आणि त्याला सिरेंज अटॅच करून आपण तिथून अस्पायर केल्यानंतर त्याच्यामध्ये जे फ्लूइड येते ते रुमेन फ्लूइड असते. तर आपल्याला जनावराची डावी कूस नेमकी कसे म्हणजे जनावराच्या मागे जर आपण जनावर ज्या दिशेला तोंड करून उभे आहे त्या दिशेला आपण जनावराच्या मागे जर उभे राहिलो तर त्याच्याकडे तोंड करून तर जी आपली डावी साईड असते तीच त्या जनावराची डावी कूस असते आणि जी आपली उजवी साईड असते तीच जनावराची उजवी कूस असते. आणि याच्या उलट जर आपण जसं की आता मी हे बघू शकता आपण मी जनावराच्या मागच्या साईडकडून कॅमेरा केलेला आहे, तर ही त्याची डावी कूस आहे आणि आपल्याला इथून निडल मारून आपण त्याच्या रुमेनमधले फ्लूइड कलेक्ट करू शकतो. तर तुम्ही 16 नंबर किंवा 18 नंबर पैकी कोणतीही निडल यूज करू शकता. तर ते रुमेन फ्लूइड कलेक्ट केल्यानंतर आपल्याला ते pH पेपरवर टाकून आपल्याला त्याची pH बघायची असते. तर आपण आता या जनावराची जी डावी कूस आहे तर तिथून रुमेन फ्लूइड आपण जमा करणार आहोत, काढणार आहोत. तर आपण बघू शकता की आता हे जनावर बसलेल्या कंडिशनमध्ये आहे आणि याची तक्रार आहे की हे जनावर कमी खाते. तर आपल्याला याच्या रुमेनची pH check करायची आहे, कारण की जर pHमध्ये गडबड असेल तर आपण त्यानुसार याची ट्रीटमेंट करणार. तर अशा प्रकारे आपण निडल मारली आणि आता त्याला सिरेंज अटॅच करून आपण त्यामधून रुमेन फ्लूइड घेत आहोत. आपल्याला रुमेन फ्लूइड फार तर अर्धा मिली 1 मिलीची गरज असते आणि तेवढे जरी निघले नाही तरी आपल्याला 2 थेंब जरी मिळाले तरी चालते. तर हे pH paper आपण बघू शकता, याच्यावर कलर कलरच्या स्ट्रीपसुद्धा आपण बघू शकता. तर आता आपण यामधला एक स्ट्रीप घेऊन त्याच्यावर रुमेन फ्लूइड टाकणार आहोत आणि चेक करणार आहोत. तर हे आपण रुमेन फ्लूइड या pH पेपरच्या एका स्ट्रीपवर टाकलेले आहे आणि त्याला आता थोडा आपल्याला सुकू द्यायचा आहे आणि त्याचा कलर कसा चेंज होतो ते बघायचे आहे. तर या केसेसमध्ये आपण बघू शकता की मी कलर मॅच करून बघत आहे की आपला या जे रुमेन फ्लूइड आपण आता टाकलेले आहे तर त्याचा कलर कुठे मॅच होतो. तर याचा कलर जे आहे रुमेन फ्लुइडची जी pH असते ते अशी कॉन्स्टंट नसते, तर ती 6 ते 7च्या दरम्यान असायला पाहिजे. तर ते खाण्यापिण्याच्या आपण जनावराला नेमकं काय खायला देतो त्याच्यानुसार त्याच्यामध्ये बदल होत असतो. तर ही आता त्याची रुमेनची जी pH होती ती 7 होती, नॉर्मल होती. आता आपण ही दुसऱ्या जनावराच्या रुमेनची pH check करत आहोत, तर त्याची pH आपल्याला किती मिळते, कारण हे जनावरसुद्धा खात नाही आहे. तर आपण याच्यावर रुमेन फ्लूइड टाकलेले आहे आणि आता त्या पेपरला थोडं आपण ते स्प्रेड करून रुमेन फ्लूइड या कागदावर पसरवून, स्ट्रीपवर पसरवून आपल्याला ते थोडं सुकू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला ते मॅच करून बघायचं आहे. तर जर याची pH आपल्याला 7च्या पुढे मिळाली तर ती अल्कलाईन आहे. म्हणजे की जसं 8, 9, 10 जर आली तर ती अल्कलाईन pH आहे आणि 7च्या जर खाली 6, 5, 4 अशी मिळाली म्हणजे ती ॲसिडिक आहे. तर त्यानुसार मग आपण ट्रीटमेंट करतो. जर अल्कलाईन pH असेल तर त्याला आपण विनेगार किंवा ॲसिटिक ॲसिड ज्याला म्हणतो आपण 5% ते देतो किंवा लिंबाचा रस काढून पाण्यामध्ये मिसळून आपण तेही पाजू शकतो. जनावराला ताकही पाजू शकतो. आणि जर ॲसिडिक pH असेल म्हणजे 6, 5, 4 अशी जर pH आली असेल तर त्यावेळेस आपण जनावराला बायकार्बोनेट देतो, म्हणजे अल्कलाईन pH होण्यासाठी त्याला अल्कली देतो. तर ज्याला आपण खाण्याचा सोडा म्हणतो अशा वेळेस आपण त्याचा उपयोग करतो रुमेन pH normal आणण्यासाठी. तर इथे बघू शकता आपण की या जनावराच्या रुमेनची pH जी आहे तर ती 9 आलेली आहे. आपण कलर बघू शकता, 9 आणि 10च्या जवळ ती मॅच होत आहे, म्हणजे 9 ते 10च्या दरम्यान याची pH आहे, म्हणजे अल्कलाईन pH आहे. तर आपण याची ट्रीटमेंट त्यानुसार करणार, म्हणजे याला आपण विनेगर किंवा ज्याला आपण ॲसिटिक ॲसिड म्हणतो, 5% ॲसिटिक ॲसिड विनेगर आपल्याला मेडिकलमध्ये, किराणा दुकानामध्ये उपलब्ध होते किंवा जामून सिरका म्हणून सुद्धा आपल्याला मिळते. तर हे आपण या ओनरला आपण लिंबाचा रस काढून 10-12 लिंबू घेऊन त्याचा रस काढून पाण्यामध्ये मिक्स करून पाजण्याचा सल्ला दिलेला आहे. तर हे जनावर काहीही खातपीत नव्हते. तर अशा प्रकारे आपण इथे क्लिअर बघू शकता, हे 9 ते 10च्या दरम्यान याच्या रुमेनची pH आहे, म्हणजे ही अल्कलाईन pH आहे. तर अशा प्रकारे आपण 2 मिनिटामध्ये रुमेनची pH check करून जनावराला ॲसिडोसिस आहे की अल्कलोसिस आहे आणि जनावराचा न खाण्यामागचे कारण काय आहे हे समजू शकतो आणि लवकरात लवकर आपण निदान करू शकतो. याचा अशा प्रकारे आपल्याला भरपूर उपयोग होतो. धन्यवाद.